नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अभिनयातील सहजता आणि नृत्यातील अदांनी प्रेक्षकांचं मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजे दीप्ती केतकर. अभिनय, नृत्य आणि सौंदर्य याचा तिहेरी संगम म्हणजे दीप्ती केतकर. अभिनेत्री दीप्ती केतकरचा जन्म 16 एप्रिल 1981 रोजी मुंबई येथे झाला. अभिनेत्री दीप्ती केतकर हे नाव मराठी प्रेक्षकांना नवीन नाही आहे. मराठीमधील अनेक गाजलेल्या मालिकांमध्ये दीप्तीने अभिनय केलेला आहे. मुंबईत गोरेगावमध्ये लहानाची मोठी झालेली दीप्ती नालंदा नृत्यकला महाविद्यालयातून कला शाखेमध्ये तिने पदवी मिळवलेली आहे. दीप्तीला लहानपणापासून अभिनयाची प्रचंड आवड होती. शालेय जीवनापासून तिचा अभिनयाशी संबंध होता. मालिका, चित्रपटांमध्ये तिने आपले अभिनयाचे नाणे खणखणीत वाजून दाखवलं. Avaghachi Sansaar या मालिकेतून दीप्तीने छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. पदार्पणाच्या मालिकेत तिला मोठं यश मिळालं. या मालिकेत तिने शारदा राजे ही छोटी पण महत्त्वाची भूमिका साकारली होती. प्रसाद ओक या मालिकेत मुख्य भूमिकेत होता. पण तिला खरी लोकप्रियता मिळाली Mala Saasu Havi या मालिकेमुळे. या मालिकेतील अभिलाषाच्या भूमिकेमुळे. Mala Saasu Havi मालिकेतील तिचे काही सीनही वाढवण्यात आलेत. प्रेक्षकांनी तिच्या व्यक्तिरेखेवर भरभरून प्रेम केलं. या मालिकेत तिची एक साईन लँग्वेज होती. चल गंमत करू, सनई चौघडे, Bhakti Heech Khari Shakti या चित्रपटांमध्ये दीप्तीने भूमिका साकारल्या. Avaghachi Sansaar, Mala Saasu Havi या मालिकांमधल्या तिच्या भूमिका विशेष गाजल्या. दीप्तीने भरतनाट्यममध्ये मास्टर केला आहे. त्यामुळे तिने एकापेक्षा एक सीझन 7 Dance शोची ऑफर स्वीकारली. दीप्तीचं लग्न झालेलं असून तिला एक मुलगी देखील आहे. मालिका, चित्रपटामध्ये व्यस्त असताना ती आई, सून आणि पत्नी या जबाबदाऱ्याही यशस्वीपणे सांभाळते. एकापेक्षा एक सीझन 7 Dance शोसाठी दीप्तीने कोबी, फ्लावर, ब्रोकोली, मुळा, बदाम, अक्रोड या सर्व गोष्टी 1 ते 1.5 वर्ष बंद केल्या होत्या. दीप्ती केतकरने Kamla, हम तो तेरे आशिक है या मालिकांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. हम तो तेरे आशिक है या विनोदी मालिकेत दीप्तीने कावेरी वहिनींची भूमिका साकारली होती. या मालिकेत कावेरी हे पात्र कोल्हापूरचं दाखवण्यात आलं. मूळची मुंबईची असून दीप्तीने हे पात्र फार सुंदररित्या साकारलं. खास कोल्हापुरी शैलीमध्ये बोलण्यासाठी तिने विशेष मेहनत घेतली होती. Kamla आणि हम तो तेरे आशिक है या मालिका केल्यानंतर मी 2 वर्षाचा गॅप घेतला. माझ्या कुटुंबासाठी मला गॅप घेणं गरजेचं वाटलं, कारण या सगळ्या गोष्टी करण्यामागे माझ्या घरच्यांचा मला खूप पाठिंबा होता. आताही माझं चित्रीकरण असल्यास मी आधी घरात माझ्या सासूबाईंना मदत करते, त्यानंतर मी चित्रीकरणासाठी निघते. आता मायरा मोठी झाली आहे, स्वतःच्या सगळ्या गोष्टी ती करते, पण तिलासुद्धा कधीकधी माझ्यासोबत वेळ घालवावासा वाटतो. चित्रीकरणावरून आल्यानंतर मी सुद्धा सगळा थकवा बाजूला ठेवून तिच्यासोबत वेळ घालवते. मला टीव्हीवर पाहायला तिला खूप आवडतं, त्यासाठी ती खूप एक्सायटेड असते. ती माझ्याबरोबर बऱ्याचदा सेटवर सुद्धा येते. सेटवर आली की माझ्या मराठी भाषेतल्या बऱ्याच चुका काढते. तिला कोणी विचारलं तुझी आई कशी काम करते, तिचं उत्तर नेहमी एकच असतं, माझी आई नेहमी मस्त काम करते.
तिच्यासाठी तिची आई परफेक्ट आहे. प्रत्येक मुलाला आपली आई परफेक्ट वाटतच असते. मला सुट्टी असेल तेव्हा आम्ही दोघी एकत्र चित्र काढतो. तिला शॉपिंग करायला देखील खूप आवडतं, त्यामुळे आम्ही शॉपिंगला जातो. त्यानंतर ती गाण्याच्या स्केटिंगच्या क्लासला जाते. कधीतरी तिला क्लासला सोडायला मी जात असते. आई तिच्याबरोबर घरी असली की तिला खूप मजा वाटते. असा आम्ही खूप मजा मस्ती करत दोघी एकत्र वेळ घालवत असतो. सौंदर्य आणि नृत्याचा अद्भुत मिलाप घेऊन एकापेक्षा एकचं लखलखतं पर्व सुरू झालं होतं. या लखलखत्या सोनेरी पर्वाची सांगता घाणेकर नाट्यगृहात शेकडो प्रेक्षकांच्या साक्षीने झाली. या झळझळत्या पर्वाच्या विजेतापदावर Mala Saasu Havi या मालिकेतील अभिलाषा अर्थातच दीप्ती केतकर या अप्सरेने आपली ठसठशीत मोहर उमटवली. या पर्वामुळे या अप्सरेच्या कसदार अभिनयाबरोबर नृत्यकौशल्यावरसुद्धा मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात शिक्कामोर्तब झालं. एकापेक्षा एक मंचावर लावण्यवती आणि सौंदर्यवतीमध्ये नृत्याची लढत रंगली होती. लावण्यवती अप्सरांच्या सम्राज्ञी मेघा घाडगे तर सौंदर्यवती अप्सरांची राणी मानसी नाईक होती. या धमाकेदार सामन्यात विविधरंगी नृत्यांची आतषबाजी करण्यात आली. अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या या महाअंतिम फेरीत श्रुती मराठे, दीप्ती केतकर, हेमांगी कवी, सुकन्या काळण आणि प्राची चेऊलकर या पाच अप्सरांनी आपल्या चाहत्यांना दिमाखदार नृत्यांचा नजराणा दिला. या पाचही अप्सरांनी लोकनृत्य ते पाश्चात्य नृत्य, लावणी ते हिपहॉप अशा नृत्याच्या विविध शैलीचा आविष्कार घडला. दीप्तीला चेअरअप करण्यासाठी सविता प्रभुणे यांनी मंचावर दीप्तीबरोबर ताल धरला होता. रसिकांचे नेत्र दिपवले. आणि या पर्वाची विजेती ठरली होती दीप्ती केतकर. अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत सध्या ती खलनायिका साकारते. कोणत्याही माध्यमातील भूमिका असो, त्यासाठी अभ्यास महत्त्वाचा असं ती आवर्जून सांगते. Avaghachi Sansaar, Mala Saasu Havi, Kamla, yeu kshi tashi mi nandayala, हम तो तेरे आशिक है अशा अनेक मालिकांमध्ये साकारलेल्या भूमिकांमुळे अभिनेत्री दीप्ती प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. Pawankhind, शेर शिवराज या सिनेमांमध्ये तिने वठवलेल्या व्यक्तिरेखा लक्षवेधी ठरल्या. प्रत्येक पात्र साकारत असताना तिनं अभिनयातले विविध पैलू दाखवले आहेत. आत्तासुद्धा ती अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत खलनायिकेची भूमिका उत्तमरित्या वठवते. तिच्या भूमिका निवडीचं नेहमी कौतुक झालं आहे. या भूमिका निवडीविषयी ती बोलते, manoranjan विश्वात करिअर करण्याचा निर्णय माझा होता. या क्षेत्रात काम करून पैसे कमवणं हे गरजेचं आहे, पण त्याचबरोबर काम केल्यानंतर समाधान मिळणं मला महत्त्वाचं वाटतं. परंतु मी प्रत्येक भूमिका विचारपूर्वक निवडते. एक मालिका संपताना पुढची भूमिका कोणती करायची हे मी ठरवलेलं असतं आणि त्याप्रमाणे मला भूमिका मिळतातसुद्धा. अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेतील मी साकारत असलेली यामिनी ही व्यक्तिरेखा स्वार्थी आणि धूर्त आहे. सहिष्णू आणि भावनिक आईची भूमिका वठवल्यानंतर यामिनी या पात्राला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. या भूमिकेनंतर मला प्रेम कहाणी करायला नक्कीच आवडेल. प्रत्येक भूमिका करण्याचा एक अभ्यास असतो आणि तो महत्त्वाचा असतो. तसंच कोणतीही व्यक्तिरेखा साकारताना जबाबदारी देखील असते. मी एखादी भूमिका साकारत असेल तर ऑफस्क्रीन म्हणजे पडद्यामागेही मी ती व्यक्तिरेखा जपते. भरतनाट्यम या नृत्यप्रकारामध्ये माझं पदव्युत्तर शिक्षण झालं आहे. नृत्यकलेची ओढ आधीपासूनच आहे. काही वर्षांपूर्वी मी एकापेक्षा एक या रिॲलिटी शोचं सातवं पर्व जिंकले आणि तिथून एक वेगळा प्रवास सुरू झाला. नृत्यामुळे मी फार आनंदी असते. शरीरानं थकलेले असले तरी नृत्यामुळे मनानं कधीही थकवा जाणवत नाही.
नृत्याचा कोणताही प्रकार आनंद देणारा असतो. नियमित रियाज करण्याचा माझा प्रयत्न असतो. बहुप्रतीक्षित मराठी थ्रिलर महाराष्ट्रभर 26 जानेवारी 2024 रोजी प्रदर्शित होत आहे. 2 मिनिटाच्या या ट्रेलरमधून एक गूढ खुनाची चर्चा होते. दोन लेखक, एक वर्कशॉप, रक्ताचा वास, चेहऱ्यावरील भीती, खोदलेली कबर अशा गोष्टी समोर येतात आणि काहीतरी वेगळं आणि भयान समोर येणार याची खूणगाठ प्रेक्षक बांधतो. या चित्रपटामध्ये दीप्ती केतकरने भूमिका साकारलेली आहे. तिने तिच्या अभिनय करिअरची सुरुवात मालिकांपासून केली. त्यात मनुष्य देवता ही तिची पहिली मालिका होती. मालिकांसोबत तिने चित्रपटांमध्ये देखील काम केलेलं आहे. Bhakti Heech Khari Shakti, रंगराव चौधरी, सनई चौघडे, बळीराजाचं राज्य येऊ दे अशा मराठी चित्रपटांमध्ये तिनं काम केलं आहे. मालिका, चित्रपट याबरोबर दीप्तीने काही रियालिटी शो देखील केले आहेत. त्यात अप्सरा आली आणि एकापेक्षा एक याचा समावेश आहे. दीप्ती केतकर हिच्या नवऱ्याचं नाव रोमित केतकर आहे. दीप्तीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.